कारण तू भडंगचा रिव्ह्यू द्यावं असं मला वाटतं.
कॉम्बिनेशन आहे, कारण हा आमचा भडंग मास्टर आहे.
हे मला सवय भडंग खायची याने लावली.
मी ऑफिस मला सांगलीचं सगळ्यात आवडतं.
माझ्या दृष्टीनं जबरदस्त स्पर्धा आहे.
काय झालं?
आहे की नाही? हा हा ए ए ए
<laughs>
थोडीच तोड आहे.
थोडीच तोड आहे, थोडीच,
थोडीच तोड आहे,
सांगलीच्या थोडीच तोड आहे.
खरोखर थोडीच तोड आहे,
थोडीच तोड आहे.
चुरमुरे भारी आहेत. I think तिथं
खरोखर.
हा,
गेम आहे सगळा आणि आणि मसाला सगळीकडे लागलेला आहे.
आणि सगळं ताजे आहे ते.
सगळीकडे ईच अँड एव्हरी एलिमेंटला मसाला लागलाय.
आपण जेव्हा घरी करतो ना तेव्हा तो मिक्स नाही होत तो.
एलिमेंट एक्सप्लोड करतोय, explode.
हम्म.
हम्म.
फुटतोय.
Symphony in my mouth.
हो हो
ओहो,
अरे हो,
हे बघ,
ओहो.
अरे आम्हाला वाटलं बार्शीचा आणला होता, हा बार्सिलोनाचा निघाला.
हा शेक्सपियर, बार्शीचा शेक्सपियर आमचा. <laughs>
माझ्याकडनं या अख्ख्या फीलला आणि ह्या चवीला, या गोष्टीला, या प्राईजला, सगळ्याला माझ्याकडनं मिळतोय golden Thums Up.
Same golden Thums Up.
मी तेच बघत होतो की काय म्हणतोय हा माणूस, गोल्डन थम्स.
Golden Thums Up.
मग मग मी देतो, म्हणजे असं माझं चुकायला नको.
हा, म्हणजे मी एकटाच खुळा वाटायला नको यार.
हा.